सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा जी आर महाराष्ट्र.
पुसद नगर परिषदेच्या उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपच्या अर्चनाताई जगताप यांनी बावीस मतांच्या फरकाने विजय मिळवला. काँग्रेसचे उमेदवार जब्बार लाखे यांना केवळ नऊ मते मिळाली, ज्यामुळे भाजपाला स्पष्ट बहुमताची मजबूत स्थिती निर्माण झाली. दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत निवडून आलेल्या राष्ट्रवादीच्या सौ. मोहिनी इंद्रनील नाईक नगराध्यक्ष यांच्या कार्यकाळात ही उपाध्यक्ष निवडणूक पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून निशांत बयास आणि निखिल गादेवार, तर महाविकास आघाडीकडून शरद पवार गट वसीम अहमद यांची स्वीकृत सदस्य म्हणून अविरोध निवड झाली. या निकालाने महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही गटातील कार्यकर्त्यांमध्ये मोठा आनंद व्यक्त होत असून स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होण्याची शक्यता.